आकाशवाणी MUMBAI. प्रज्ञा तळेगावकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. 76वा प्रजासत्ताक दिन सर्वत्र उत्साहात साजरा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते नवी दिल्लीत ध्वजारोहण संपन्न. परदेशी गुंतवणूक आकर्षित करण्यात आणि इतर सर्वत्र बाबीत महाराष्ट्र आघाडीवर असल्याचं राज्यपालांचं प्रतिपादन. बांगलादेशातले सर्व सहाय्यता कार्यक्रम थांबवण्याचा USDचा निर्णय. महिला T20 विश्वचषक स्पर्धेत भारताची बांगलादेशावर 8 गडी राखून मात. रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेत नाशिक इथं झालेल्या सामन्यात महाराष्ट्राचा बडोद्यावर 439 धावांनी दणदणीत विजय. दुसऱ्या डावात सौरभ नवलेच्या नाबाद 126 धावा, ठरला सामन्यातला उत्कृष्ट खेळाडू. आणि ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेच्या पुरुष एकेरीत इटलीच्या यानिक सिनरनं सलग दुसऱ्यांदा पटकावलं विजेतेपद. 76वा प्रजासत्ताक दिन आज सर्वत्र उत्साहानं देशभक्तीपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. नवी दिल्लीच्या कर्तव्यपथावर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी तिरंगा ध्वज फडकवला. देशाच्या सामरिक सज्जतेचं आणि सांस्कृतिक परंपरेचं समृद्ध दर्शन घडवणाऱ्या संचलनाची मानवंदना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी स्वीकारली. देशाची विविधता आणि सांस्कृतिक एकात्मता दाखवणारे 16 विविध राज्यांचे तसंच इतर मंत्रालयांचे मिळून 31 चित्ररथही संचलनात सहभागी झाले होते. इंडोनेशियाचे अध्यक्ष प्रबोवो सुबियंतो या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. स्वर्णिम भारत विरासत और विकास ही यंदाच्या संचलनाची संकल्पना होती. या सोहळ्यापूर्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी शहीद स्मारकावर पुष्पचक्र अर्पण करून आदरांजली वाहिली. देशात सर्वत्र प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजवंदनेचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमावर देशवासियांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. प्रजासत्ताक देश म्हणून भारत 75 वर्षांचा प्रवास पूर्ण करत आहे असं सांगून राज्यघटना तयार करणाऱ्या सर्वांना त्यांनी अभिवादन केलं. भारताचा हा प्रवास लोकशाही, प्रतिष्ठा, एकता या तत्वांच्या आधारावर झालेला आहे असं प्रधानमंत्र्यांनी नमूद केलं. परदेशी गुंतवणूक आकर्षित करण्यात आणि इतर सर्वच बाबीत महाराष्ट्र आघाडीवर असल्याचं राज्यपाल CP Radhakrishnan यांनी म्हटलं आहे. 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आज MUMBAI त शिवाजी पार्क मैदानावर आयोजित मुख्य शासकीय सोहळ्यात ते बोलत होते. कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून सरकारी कामकाज अधिक गतिमान करता येईल असं ते म्हणाले.
राज्यपालांच्या हस्ते यावेळी ध्वजारोहण करण्यात आलं. त्यानंतर राज्य पोलीस दल आणि इतर सुरक्षा दलांच्या संचलनाची मानवंदना राज्यपालांनी स्वीकारली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दक्षिण ऑस्ट्रेलिया राज्याचे व्यापार आणि गुंतवणूक मंत्री जो झेकॅक्स, विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा, विविध देशांचे MUMBAI तले वाणिज्यदूत आणि इतर मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. विधानभवनात विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी तिरंगा फडकावला. विधान परिषदेच्या उपसभापती डॉ. नीलम गोऱ्हे, विधानमंडळ सचिवालयाचे अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वर्षा या त्यांच्या शासकीय निवासस्थानी राष्ट्रध्वज फडकावून मानवंदना दिली. यावेळी पोलीस दलाच्या पथकानं राष्ट्रध्वजाला सलामी दिली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज ठाण्यात झालेल्या ध्वजवंदनेच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पुण्यात ध्वजारोहणाचा मुख्य कार्यक्रम झाला. मोहिमांवर असलेल्या नौकांसह वेस्टर्न नेव्हल कमांडच्या सर्व तुकड्यांनी प्रजासत्ताक दिन साजरा केला. प्रजासत्ताक दिनानिमित्त आकाशवाणी MUMBAI केंद्राच्या आवारातही उपमहासंचालक संजय बोदले यांच्या हस्ते ध्वजवंदन झालं. राज्यात इतरत्रही मोठ्या उत्साहात प्रजासत्ताक दिन साजरा झाला. विविध जिल्हा मुख्यालयांमध्ये पालकमंत्र्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. धर्मवीर स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज MUMBAI किनारी रस्त्याच्या उत्तर वाहिनीचं लोकार्पण आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. किनारी रस्त्यामुळे मुंबईकरांचा प्रवासाचा वेळ आणि इंधन यात मोठी बचत होणार असून प्रदूषण कमी करण्यात हा मार्ग महत्त्वाची भूमिका बजावेल, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. MUMBAI किनारी रस्त्याच्या उत्तर वाहिनी मार्गासह इतर 3 आंतरमार्गिका उद्यापासून वाहतुकीसाठी खुल्या होणार असल्याची माहिती त्यांनी दिली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच मंत्री आशिष शेलार, मंगल प्रभात लोढा आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. United States Agency for International Development USAID या संस्थेनं बांगलादेशात सुरू असलेले सर्व सहाय्यता कार्यक्रम थांबवण्याचा निर्णय घेतला आहे. या संस्थेच्या अंतर्गत बांगलादेशात होत असलेलं सर्व प्रकारचं काम तातडीनं थांबवण्याच्या सूचना USAIDनं काल सर्व सहकारी संस्थांना दिल्या. तत्पूर्वी आपत्कालीन परिस्थितीत अन्नपुरवठा वगळता बांगलादेशाला परदेशातून येणारी सर्व मदत तसंच इस्रायल आणि इजिप्तला मिळणारी लष्करी मदत अमेरिकेनं शुक्रवारी बंद केली होती. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या परदेश धोरणानुसार हे मोठे बदल केले आहेत. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MUMBAI AIR news या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. ICC 19 वर्षांखालच्या महिला T20 विश्वचषक स्पर्धेत आज क्वालालंपूर इथे झालेल्या सामन्यात भारतानं बांगलादेशावर 8 गडी राखून विजय मिळवला. भारतानं नाणेफेक जिंकून बांगलादेशाला प्रथम फलंदाजीसाठी पाचारण केलं आणि उत्तम गोलंदाजी आणि क्षेत्ररक्षण करत त्यांच्या फलंदाजीला लगाम घातला. बांगलादेशानं निर्धारित 20 षटकात 8 गडी गमावून 64 धावा केल्या. भारतातर्फे वैष्णवी शर्मानं 3 बळी मिळवले. विजयासाठी 65 धावांचं लक्ष्य घेऊन फलंदाजीसाठी उतरल्यावर भारतातर्फे गोंगडी त्रिशानं 31 चेंडूत 40 धावा केल्या, तर सानिका चाळकेनं 5 चेंडूत नाबाद 11 धावा केल्या. वैष्णवी शर्मा या सामन्यातली सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरली. भारतानं उपांत्य फेरीत स्थान निश्चित केलं असून सुपर 6 फेरीतला भारताचा अंतिम सामना येत्या मंगळवारी स्कॉटलंड विरुद्ध होणार आहे. रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेत नाशिक इथं झालेल्या सामन्यात आज महाराष्ट्रानं बडोद्यावर 439 धावांनी दणदणीत विजय मिळवला. महाराष्ट्रानं पहिल्या डावात 297 धावा केल्या होत्या, तर बडोद्यानं 145 धावा केल्या. दुसऱ्या डावात 7 बाद 464 धावांवर महाराष्ट्रानं आज आपला डाव घोषित केला. सौरभ नवलेनं नाबाद 126 धावा केल्या. रामकृष्ण घोषचं शतक थोडक्यात हुकलं, त्यानं 99 धावा केल्या. कर्णधार ऋतुराज गायकवाडनं 89 धावांचं योगदान दिलं. महाराष्ट्राच्या पहिल्या डावातल्या आघाडीमुळे बडोद्यापुढे विजयासाठी 616 धावांचं आव्हान होतं. ते बडोद्याला पेलता आलं नाही. बडोद्याचा दुसरा डाव 177 धावात आटोपला. महाराष्ट्रातर्फे मुकेश चौधरीनं 5, रजनीश गुरबानीनं 3 तर रामकृष्ण घोषनं 2 गडी बाद केले. पहिल्या डावात 83 तर दुसऱ्या डावात नाबाद 126 धावा करणारा तसंच दोन्ही डावात मिळून 5 झेल घेणारा सौरभ नवले सामन्यातला उत्कृष्ट खेळाडू ठरला. ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेच्या पुरुष एकेरीचं जेतेपद इटलीच्या यानिक सिनरनं सलग दुसऱ्यांदा पटकावलं आहे. त्यानं जर्मनीच्या अलेक्झांडर झेरेफ याच्यावर 6-3, 7-6, 6-3 अशी सहज मात केली. 2 तास 42 मिनिटं चाललेल्या या सामन्यावर सिनरनं सुरुवातीपासूनच वर्चस्व गाजवलं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. 76वा प्रजासत्ताक दिन सर्वत्र उत्साहात साजरा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते नवी दिल्लीत ध्वजारोहण संपन्न.
परदेशी गुंतवणूक आकर्षित करण्यात आणि इतर सर्वत्र बाबीत महाराष्ट्र आघाडीवर असल्याचं राज्यपालांचं प्रतिपादन. बांगलादेशातले सर्व सहाय्यता कार्यक्रम थांबवण्याचा यूएसएडचा निर्णय. महिला टी-20 विश्वचषक स्पर्धेत भारताची बांगलादेशावर 8 गडी राखून मात. रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेत नाशिक इथं झालेल्या सामन्यात महाराष्ट्राचा बडोद्यावर 439 धावांनी दणदणीत विजय. दुसऱ्या डावात सौरभ नवलेच्या नाबाद 126 धावा, ठरला सामन्यातला उत्कृष्ट खेळाडू. आणि ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेच्या पुरुष एकेरीत इटलीच्या यानिक सिनरनं सलग दुसऱ्यांदा पटकावलं विजेतेपद. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.